हॅपी दिवाळी. आणि हे बघा माझं कंदीलचं डेकोरेशन मस्त आहे. कालही मी तुम्हाला दाखवलं, आज पण मी तुम्हाला दाखवते. बघा मस्त आहे ना कंदील बघा. आपण बरं झालं यावर्षी ना आम्ही कंदील घेतला नाही, कारण की ना आमच्याकडे होता ऑलरेडी, सो त्यामुळे आम्ही घेतला नाही. जय महाराष्ट्र पब्लिक, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. आणि आज आहे दिवाळीचा तिसरा दिवस आणि आज आम्ही चाललो आहोत माझ्या सासरी पडग्याला. तर तिकडे मी पूर्ण दिवसभर काय काय मज्जा करू ते दाखवूच आम्ही. आज बरेच दिवसांनी मी चालली आहे माझ्या सासरी, कारण की हे पेंटिंगचं वगैरे पण काम होतं, त्यामुळे जाता नाही आलं, शक्य नाही झालं. सो आज मम्मीला थोडी मदत करण्यासाठी पण जाणार आहे मी.
हे करायचं ना, फराळ करायचं.
आणि फराळ थोडा बाकी आहे ना मम्मीचा, तर थोडीशी हेल्प मम्मीला माझी झालीच पाहिजे ना. तर मग त्यामुळे जाणार आहोत आम्ही. आणि मग फटाके वगैरे वाजवले की नाही तुम्ही? तुमची दिवाळी कशी चालू आहे ते कमेंट करून सांगा. आम्ही तर खूप मजा करत आहोत दिवाळीची. आणि आता बघा मी काय करते. आता आम्ही जाणार आहोत आणि आता मी बांगड्या वेअर करते मस्त मस्त, दाखवेल मी तुम्हाला. चला बघा माझ्या बांगड्या मस्त वाटतात ना. आणि चला आता आम्ही निघालो पडग्याला जायला. चला तर मग माझ्यासोबत. तर आता वाजले आहेत संध्याकाळचे 6 आणि आम्ही चाललो आहोत पडग्याच्या मार्केटमध्ये. सो मी तुम्हाला दाखवते पडघ्याचा मार्केट, मच्छी मार्केट पण दाखवते आणि खूप मोठा मार्केट असतो. संडेला फुल मार्केट भरलेला असतो. तर चला तर मग माझ्यासोबत दाखवते मी तुम्हाला. हे बघा, मी पडघ्याच्या मार्केटमध्ये आली आहे. सो तुम्हाला दाखवते मी खूप मस्त मस्त काय काय आलं आहे दिवाळीचं. हे बघा दाखवते. कितीला आहे हे? हे कितीला आहे?
150ला एक आहे. जोडी घेतली तर 250 रुपयाला.
अच्छा, हे बघा किती छान आहे. 250 रुपयाला आहे जोडी. मस्त आहे. आवडलं भाऊ तुला? छान वाटतं ना? हे
100 रुपयाला.
अच्छा, हे बघा, हे 100 रुपयाला. मस्त आहे, आवडलं मला. हे बघ, 100 रुपयाला. एनी कोणतं पण घ्या, 100 रुपयाला. ताई, 100 रुपयाला आहे ना? छान आहे. आणि बघा गर्दी, बापरे, डेंजर गर्दी आहे पडग्याच्या मार्केटमध्ये. पडघा हे भिवंडी साईडला आहे.
खडवली स्टेशनवरून पण जवळ आहे हे पडघा म्हणजे मार्केट, तरी पण 20-25 मिनिटावरती. सो बघा इकडे ना सगळे गाववाले लोक राहतात जास्त करून, त्यामुळे असं खूप गर्दी आहे. आणि संडेचा ना हा मार्केट फुल भरलेला असतो. बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा, झेंडूची फुलं कशी आहेत मावशी? 40ला पाव आहेत. छान आहे, फ्रेश आहेत. इकडे चप्पल काय प्राइस आहे? काय प्राइस आहे? 250. हे बघा, हे बघा गर्दी बघू शकता तुम्ही पडघ्याच्या मार्केटमध्ये केवढी गर्दी आहे. आज आहे संडे आणि खूप जास्त गर्दी आहे पडघ्याच्या मार्केटमध्ये. आम्ही पण शॉपिंग करायला आलो आहे. सो तुम्हाला मी मच्छी मार्केट दाखवणारच आहे पडघ्याचा, पुढे आहे, आपण बघूया कसं आहे. चला मग. किती मस्त मस्त कंदील आले आहेत दिवाळीचे, बघू शकता तुम्ही. चला, आणि हे बघा ड्राय फ्रुट्स, सुकं खोबरं, गरम मसाल्याचे पदार्थ आहेत इकडे पण. बघा, हे बघा गरम मसाला आहे, गरम मसाल्याचे पदार्थ, लसूण बघू शकता तुम्ही. एवढा हा मार्केट भरलेला असतो ना, संडेचा हा मार्केट फुल भरलेला असतो. आणि बघा इकडे ना स्वीट आहे सगळं इकडे ना, मिठाई वगैरे. रांगोळ्या बघा किती छान छान दिवाळीच्या आल्यात, कलर्स मस्त. काय काय घेतलंस मग, काय काय शॉपिंग केली? अजून बघते का? अच्छा, बघा हा मार्केट ना एवढा मस्त संडेला फुल भरलेला असतो आणि पूर्ण गर्दी आहे. दिवाळी आहे ना तर खूप जास्त गर्दी झाली आहे बघा मार्केटमध्ये. बघा
तिकडे जाऊ ना.
म्हणजे आम्ही मच्छीचा मार्केट पण, सुकी मच्छीचा मार्केट पण तुम्हाला दाखवू, पण तिकडे पण खूप जास्त गर्दी आहे, कारण की आता सध्या ऊन पण पडत आहे ना जास्त, तर सुकी मच्छी अजून जास्त येते. हा, गरमीचे दिवस आलेले आहेत, भात पिकायचे दिवस आहेत ना माऊ हे. सो बघा आता बघा तुम्ही, सुकी मच्छी खूप मस्त आहे. हे बघा कांदे वगैरे, कांदे म्हणजे सगळं मार्केट आहे. कांदे कांदे, भाजी market, blanket, dress material, shoes, चप्पल, सगळं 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 ऑल सगळं मिळतं इकडे या मार्केटमध्ये. पण संडेला जास्त व्हरायटी मिळतील तुम्हाला बघायला. तर बघू आपण, चला मग अजून पुढे काय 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 आहे. तुम्ही बघू शकता इथे किती वेगवेगळ्या प्रकारचे फटाके आलेले आहेत दिवाळीचे. हे बघा, म्हणजे आहे स्टॉक बऱ्यापैकी आहे. आता दिवाळीचा आज आहे तिसरा दिवस, आज आहे संडे. सो तोपर्यंत सगळ्यांनी फटाके भरपूर जास्त परचेस केलेत. लहान मुलांची बघा फटाके वाजवायची बंदूक मस्त आहे. हे बघा सुकी मच्छी. मावशी, हे बोंबील कसे? हे बघा, हे कसे? हा, 50चा वाटा आहे. आणि हे कशी आहे? 50चा वाटा हा पण मस्त आहे. आणि बघा मोठी मोठी आहे बघा. पाट्या लावल्या आहेत बोंबीलच्या मावशींनी. मावशी, कशी ही पाटी पूर्ण?
सकाळी 400, 350.
अच्छा, हे बघा, सकाळी मॉर्निंगला 450 प्राइस होती, आता 350, 300 पर्यंत देऊ शकतात मावशी. हे बघा, आणि खूप मस्त आहे बोंबील बघा, बोंबीलची क्वालिटी मस्त आहे. हे छान वाटतात ना ताई? कसे, कितीला हे?
हे 300, हे बोंबील आहेत.
300 आहे काय बघा.
हे बोंबील येते आणि हे निरले आहे.
हे काय आहे?
निरली.
निर्ली.
म्हणजे छोटे बोंबील.
निर्ली, हे निर्ली बोलतात ह्याला आणि हे बोंबील नॉर्मल खातो ते.
ही 350ला.
हे काही ते
350 बोलू ना, एक काम करा, 200 घ्या चला.
असे चेक करून घ्यायला लागतात. म्हणजे सुक्के वगैरे आहेत की नाही. आणि हे कसे?
350.
हे काय, हे पण छान आहे, हे पण छान.
पांढरे सफेद बोंबील आहेत ते. अगं, काय पावसाळ्यात तर रात्री बोंबील ते.
सफेद आहे हे थोडं, ते त्या पाटीतले जरा काळे. हे बघा किती मस्त आहे. 350, 300 पर्यंत पूर्ण पाटी.
कितीला देणार?
आणि हे बघा, आम्ही ही बोंबीलची पूर्ण पाटीच घेतली, मस्त भेटली आम्हाला भाव करून. बघा किती मस्त आहे बोंबील. वाकटी 500 रुपये किलो.
Kilo, kilo.
Kilo. हा, हे 500 रुपये किलो. आणि हे बघा, ही 400 रुपये. पण ही ना जरा थोडी एवढी खास नाही वाटत, ही जरा चांगली वाटते. हे बघा, ही मस्त आहे. हा, हे बघा, ही मस्त आहे ताई, ही वाकटी मस्त आहे. हा, छान वाटते. गोणीमध्ये वाकटी आहे ती 800 रुपये किलो, पण वाकटी खूप मस्त आहे ही.
मोठी एक नंबर आहे.
पांढरी शुभ्र आहे, मोठी. आणि ही 500 रुपये. ही वाकटी पण घेतली. द्या. हे बघा किती मस्त, 1 किलो. किती मस्त मस्त कानातले. कितीला आहे हे? हे बघा, 30ला एक, 50ला दोन. असे मस्त मस्त आहे कानातले पण. आणि आम्ही बोंबील घेतले, वाकटी घेतली, सुकी मच्छी. तुम्हाला बोलली होती ना, खूप मोठा मार्केट आहे हा सुकी मच्छीचा.
बघा आता ना, आता संध्याकाळचे वाजले आहेत 6 आणि बघा काळोख झालाय. 6 वाजले संध्याकाळचे.
नाही ना, बंदर घेतला.
हे बघा.
हा एकच आहे, याच्यात वेगळा कलर पाहिजे होता, मरून वगैरे मग.
हा.
असं नाही काय आहे.
हे बघा, हे पण किती मस्त आहेत, डायमंडचे शाईन करतात.
इथे वाकटी भेटलेली आहे. कितीला आहे छोटी मम्मी?
ही ना, ही 400ला आहे आणि ही 500ला आहे.
चांगली कुठली आहे?
हे बघा ही ही ना, ही चांगली आहे. चांगल्या सांग सगळ्या.
हे बघा, इथे सुकट वगैरे आहे. असे खूप सारे व्हरायटी मध्ये सुकी मच्छी आहे.
हो, बघा तुम्ही, आम्ही केवढी मच्छी घेतली, सुकी मच्छी. आणि आता मार्केट तर मी तुम्हाला दाखवलं आहे सुकी मच्छीचा. आणि आता आपण पुढे जाऊन बघूया अजून काय काय आहे पडघ्याच्या मार्केटमध्ये. तर हे बघा, इकडे ना कपडे वगैरे पण आहेत विकायला. 6:30 7 वाजले आहेत. हे बघा सुकी मच्छी. म्हणजे ना खूप सुकी मच्छीचा मोठा मार्केट आहे हा पडघ्याचा. तुम्ही कधी या, तुम्हाला इथे सुकी मच्छी कोणाला घ्यायची असेल तर तुम्ही इकडे नक्कीच व्हिजिट करा या मार्केटमध्ये. खूप मस्त आहे. सीताफळ घेतात. कसे आहेत ताई सीताफळ? 100ला 1.5 किलो. हा मसाला, गरम मसाला म्हणजे ना हा खडा मसाला असा सुट्टा पण मिळतो, सुट्टा पण घेऊ शकता. हे बघा, आणि मेकअपचं पण किती आलं. क्लिप घ्यायचे आहेत कुठे? हा, हे बघा इथे किती मस्त मस्त मेहंदीचे कोण वगैरे आलेले आहेत. हे बघा, माऊ मेहंदीचा कोण घेते का? हे बघा मस्त मस्त क्लिप वगैरे आहे. बघा एवढा नेलपेंट आला इकडे, नेलपेंटचा स्टॉक आहे पूर्ण. माऊला लिपस्टिक घ्यायची का? हे ना गावठी आहे हे वांगी. इथे ना जास्त गावठी तुम्हाला जास्त मिळेल, पालेभाज्या, भाज्या वगैरे. बघा इथे किती मस्त मस्त ज्वेलरी आहे, गंठण आहे. हे बघा, हे पण सगळं गावठीच आहे, शेतातलं. इकडे जास्त करून या साईडला तुम्हाला हे असंच मिळेल, गावठी शेतातलं ओरिजिनल. पडघा साईडला जास्त करून हे असंच आहे. हे बघा इकडे बांगड्या मस्त मस्त. इथे कांदे बटाटे होलसेल मध्ये.
तर इथे छोट्या मम्मीला झाडू घ्यायची आहे म्हणून छोट्या मम्मी
ताई, मला ते नसते का, अशी नाही, प्लास्टिक नाही पाहिजे खाली.
यायचं तिकडे आहेत का बघ.
प्राइस कितीला आहे छोटी मम्मी?
100 रुपयाला.
चांगलं आहे.
हे नाही, लक्ष्मी पूजनला पूजण्यासाठी नवीन झाडू घेतलाय. मस्त आहे ना?
हा, ही पण घेतली.
आणि बघा, हे बघा, ही पण घेतली छोटी, ही पण मस्त आहे. तुम्ही बघू शकता इथे किती मस्त मस्त कंदील आहेत ते, हे बघा. आणि कंदीलच्या पण खूप मस्त मस्त व्हरायटी आलेल्या आहेत. हे बघा, ताई आले कंदील. हे बघा. माऊ, कितीला हा कंदील? 50ला. चांगला आहे ना 50ला ताई? मस्त मस्त. आणि मला पण हा व्हाईट, तो व्हाईटच मला पण आवडला खूप जास्त, छान आहे. आणि प्राइसच्या मानाने खूप चांगला आहे तो कंदील. हे बघा, इकडे स्टार वाले पण आहेत. Wow, very nice. खूप मस्त मस्त आहेत कंदील. आम्ही हा फायनल केलाय, म्हणजे माऊला प्रोजेक्ट वगैरे साठी पण लागतो ना, तो आम्ही हा फायनल केलाय. आवडला मला, मस्त आहे. हा व्हाईट वाला मस्त आहे कंदील. कमी करतील ते, बार्गनिंग करतील ते, पण छान आहेत कंदील. खूप आलेले आहेत कंदील पण. कंदील पण मला खूप आवडला, मस्त आहे. हा हा कितीला आहे? कितीला आहे हा दादा? 300. बघा, हा व्हाईट वाला कंदील आहे ना, मला मला पण आवडला खूप जास्त. 150. 100ला देईल. मस्त वाटतं. कंदील खूप छान आहे, बघू शकता. फायनल केला कंदील व्हाईट वाला, मला पण तोच फार आवडला. आणि दिवे, हे बघा दिवे, दिवे, रांगोळी खूप मस्त मस्त आलंय बघा. मार्केटमध्ये ना हा एक मोठाच प्रॉब्लेम आहे की रस्ते लहान आणि गाड्या इथून एवढ्या जातात ना. तो बघा किती गाड्या चालल्या, ट्रॅफिक झाली आहे फुल बघा. आणि हे बघा इथे फटाके, हे बघा किती मस्त फटाके वेगवेगळे वेगवेगळे आलेले या वेळेला. हे बघा, हे सगळं नवीन आलंय ना. अच्छा, हे हे आहे का सुरसुरी आहे? अच्छा, हे बघा नवीन पॅकेट आलंय सुरसुरीचं. ठीक आहे. आणि हे बघा किती मस्त मस्त आलेले. हा, ह्या शॉपमध्ये या, डिस्काउंट करून मिळेल तुम्हाला. हा, तुम्ही आले समजा या दिवसांमध्ये, दिवाळीच्या दिवसांमध्ये, तर ह्या शॉपला व्हिजिट करा, इकडे तुम्हाला डिस्काउंट करून मिळेल. आणि बघा ही गर्दी बघा, दिवाळीची गर्दी, सगळे लोक बाहेर पडलेत शॉपिंग करण्यासाठी. बघा, आणि चला आता आपण पुढे बघूया हा मार्केट. अजून संपला नाहीये हा मार्केट, अजून मोठा मोठाच आहे. आणि ते बघा लाइटिंग दिसते तुम्हाला, लाइटिंग बघा, एवढी लाइटिंग पण असतं. दिवे छोटे छोटे. वाव, किती मस्त आहे माऊ. हा 20 रुपयाला आहे का मोठा? आणि हा छोटा 10चे 3 आहे ना छोटेवाले? हे बघा. आणि ना इथे खूप वेगवेगळे दिवे आहेत. हे बघा किती छान छोटे छोटे.
10ला 3 आहे.
10ला 3 आहे हे पण. आणि हे फ्लावरचे
10ला 2 आहे.
10ला 2 आहे. हे 10ला 2 आहे ना?
तो 20ला आहे.
आणि बघा किती वेगवेगळं काय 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 आलंय. हे बघा सगळ्या मूर्त्या आहेत इथे, लक्ष्मीचा वगैरे सगळं सगळं, शिवाजी महाराज वगैरे सगळं ना. आता तुम्ही हा मार्केट एवढा मोठा होता आणि आता आम्ही एवढं थकलो शॉपिंग करून करून. आता घरी जाऊन जेवू, जेवण बनवू, जेवू वगैरे आणि मग आम्ही आमच्या घरी जाऊ कल्याणला. माऊ येते का? सुट्टी पडली ना तुला दिवाळीची? दिवाळी संपल्यावरती स्कूल चालू होईल, मग कसं येणार तू? आता चल, नाना येतील ना. सो मी तिला बोलत होती माऊला चल आमच्याकडे, सुट्टी येतं स्कूलला, पण दिवाळीचे जास्त दिवस सुट्टी नाही ना तिला, त्यामुळे ती येऊ शकत नाही. तो बघूया आता आपण. चला आता आम्ही घरी चालतोय. आणि बघा आता थोडी गर्दी थोडी कमी झाली आहे मार्केटमधली, पण आहे तेवढीच गर्दी आहे. ती ताई आता गेल्यात जी मार्ट म्हणून एक शॉप आहे, तिकडे ताई आल्यात शॉपिंग करायला. आणि बघा आपला छोटा मॉल असतो ना तसंच आहे ते पण. आता आम्ही चाललो घरी. आणि आता हे बघा भांड्यांचं दुकान आहे, तिथे ताई गेल्यात. भांड्यांच्या दुकानाच्या इथे ताई गेल्यात जरा. आणि किराणाचं पण दुकान आहे, तर तिथेच गेल्यात ताई, काहीतरी घ्यायचंय त्यासाठी गेल्यात. आणि आम्ही इकडे थांबलोय, वेट करतो ताईचं आणि मग घरी जातो. मग भेटू परत आपण. आज बघू मम्मी डायरेक्ट घरी भेटू, कारण की आता एवढं चालावं लागतंय ना आणि आम्ही एवढं चाललोय ना मार्केटमध्ये, फुल पाय दुखायला लागलेत आमची.
घरी डायरेक्ट घरी
आणि बघा आमची शॉपिंग ना खूप झाली. बघा इकडे पण माझ्या हातात बघा किती काय काय, झाडू, मच्छी, सुकी मच्छी, भाजी आणि माऊच्या हातामध्ये कंदील, रांगोळी, म्हणजे भरपूर आम्ही शॉपिंग केली.
कंदील आणि रांगोळी, अर्धी रांगोळी मम्मीकडे पण.
आणि मग ताईंकडे पण अर्धी रांगोळी त्यांच्याकडे पण आहे. बघा हा कंदील,
हा
हा पण एक मस्त आहे ना, मला पण आवडला हा.
हा.
आणि खूप मस्त मस्त कंदील आहेत, छोटे छोटे. बघा, सगळ्यात छोटा कंदील. चाललो ना, हा चाललो. आणि बघा, आता आम्ही आलो घरी आणि आमच्या घराची लाइटिंग वगैरे, दिवे वगैरे दाखवते, किती मस्त वाटतं बघा तुम्ही पण. हे बघा, मस्त ना? आमच्या घरी पण किती मस्त असं वाटतंय दिवाळी. बघा दिवे वगैरे. आणि आम्ही आता येतोय शॉपिंग करून. सो चला आता भेटू, जरा फ्रेश वगैरे होते आणि नंतर मग भेटू परत आपण. ठीक आहे, चला तर मग. शंकरपाळीचं पीठ मळतात. डॅडी इथे बसलेत टीव्ही बघत, आलिशा इथे बसले मोबाईल बघत ना, ताई इथे करंजी खातात. इकडे मी बसले. आता आम्ही शंकरपाळी करणार आहे आणि बघा तेव्हा पण मी तुम्हाला दाखवते
शंकरपाळीची रेसिपी.
शंकरपाळीची रेसिपी. शंकरपाळीची रेसिपी किंवा शंकरपाळी बनवताना दाखवते मी तुम्हाला. बघा माऊचं काय चाललंय मोबाईलमध्ये बघ. मम्मीने आता शंकरपाळीचं पीठ मळलं आहे आणि ताई करंज्या करतात. आपण बघूया कसं करतात. हे बघा, मस्त केलं बघा, पीठ मळून मम्मी बसल्यात. हे बघा, मस्त गोळे केलेत मम्मीने पिठाचे. आणि बघा आमच्या शंकरपाळ्या तर पूर्ण रेडी झाल्या. फ्राय करून झाल्या की मग मी तुम्हाला परत दाखवेलच. बघा डॅडी बघा टीव्ही बघतायत. मम्मीने मस्त पीठ मळलं एकदम, त्यामुळे शंकरपाळ्या एकदम खुसखुशीत होतात मम्मीच्या मस्तपैकी. बघा ताई, हा असं फोल्ड खारीसारखं करायचं ना,
हा, मग ते चांगल्या फुलतात.
फुलतात ना. आणि मग गोळा करायचा, असं फोल्ड करायचं आणि मग त्याचं लाटायचं चौकोनी. मग अशा चांगल्या खुसखुशीत होतात एकदम मस्त, खारीसारखे होतात, खारीसारखे.
लेअर.
लेयर्स लेयर्स येतात, लेअर मस्त लेयर्स होतात ह्याला मस्तपैकी. आणि ना बिस्किट सारख्या. आणि हे बघा आमच्या शंकरपाळ्या आता रेडी होतात. आणि मम्मी ना अशा खमंग एकदम सुगंध सुटलाय, मम्मी फ्राय करतात मस्त. डॅडींनी टीव्हीचा आवाज जास्त केला, त्यामुळे माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचेल की नाही सांगता येत नाही. सो बघूया आपण आता आम्ही मस्त फ्राय करू आणि खाऊ.
ताई, बाबांना माहिती का सगळं?
बघा एकदम छान झालं.
तू सांगू बी नकोस बघ.
आणि हे बघा, किती मस्त गरम गरम खाते मी शंकरपाळ्या. मम्मी बनवतात आमच्या आणि मी खाते. मस्त. हे बघा, गरम आहेत फुल. एक नंबर झाल्या आहेत शंकरपाळ्या मम्मीने बनवलेल्या. आणि आम्ही करता करता, बनवता बनवता खात पण खातोय पण हे बघा. मस्त झालं ना? हा, टेस्ट करून बघतो आम्ही. हा बघा. मस्त झालेत ना ताई? छान झाले. आणि कमी गोड केलेत आम्ही, कारण की ना आमच्या मम्मींना पण शुगर आहे आणि डॅडींना पण बीपीचा वगैरे त्रास आहे. आणि आम्हाला म्हणजे फॅमिलीमध्ये ना आम्हाला लाईटच जास्त आवडतं, जास्त ओव्हर गोड नाही आवडत, म्हणून आम्ही लाईट एकदम केलं. मस्त झाले बघा ना. हॅलो. हे बघा, आता आईस्क्रीम खाल्ली मी जस्ट, रोशनने आणली होती आणि दादा आणि रोशन आत्ता आले जस्ट. आणि हे बघा, आता हा आईस्क्रीम खातो. काय खातो रे? आईस्क्रीम खातो, आईस्क्रीम खातोय तो. बघा, फालुदा. आणि आता आम्ही चाललो आमच्या घरी कल्याणला. सो तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये राहाच, मी व्हिडिओचा एंड घरी गेल्यावरती करेल आणि बघू आता आता तिकडे गेल्यावरती. आज मी तुम्हाला व्हिडिओ दाखवला, ब्लॉग दाखवला पडघा मार्केटचा, तो तुम्हाला कसा वाटला? आणि आज एवढी गर्दी होती तिकडे, म्हणजे संडे पण होता आणि त्याच्यात दिवाळी पण चालू आहे ना, तर सो त्यामुळे खूप गर्दी होती. तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ मग कसा वाटला हे कमेंट करून सांगा. आणि चला तर मग भेटू परत नवीन एका व्हिडिओमध्ये आणि या व्हिडिओचा शेवट मी इकडेच करते. चला तर मग बाय.